या ठिकाणी वकील साहेबांनी खूप सुंदर असं भाषण या ठिकाणी केलेलं आहे. तर वकील साहेब म्हणजे आज छक्का चौका याकडेच या ठिकाणी हाणलेला आहे. तर वकील साहेबांना खूप सुंदर भाषण या ठिकाणी केलेलं आहे. भाषण म्हणल्यापेक्षा त्यांनी खरी परिस्थिती आपल्या करंजखेड भागाची व चिंचोली भागाची व या ठिकाणी मांडलेली आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या ठिकाणी लागणार आहे आणि बरेच बाहेरचे उमेदवार आपल्या या करंजखेड सर्कलमध्ये या ठिकाणी उभे राहण्यासाठी प्रयत्न करत आहे. पण मित्रांनो, एक विचार करण्याची गोष्ट आहे की आपल्या करंजखेड गावाची जे हावभाव आपल्या गावातल्या माणसाला या ठिकाणी कळणार आहे. बाहेरचे लोक जर आपल्या आपल्या गावामध्ये येऊन प्रतिनिधित्व करत असेल तर फार फार दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण आपल्या गावातल्या लोकांनी हातात बांगड्या या ठिकाणी घातलेल्या आहे का, ते गावाचा विकास या ठिकाणी करू शकत नाही का? तर आपण येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला आपल्या स्थानिक माणसालाच या ठिकाणी प्राधान्य द्या, कारण तो आपल्या सुखादुखाला त्या ठिकाणी कायम स्वरूपात सहकार्य करणार आहे. काही लोक कन्नडून त्या ठिकाणी येणार आहे. कन्नडला नुसतं त्याच्या नावाला घर आहे, पण ते राहायला छत्रपती संभाजीनगरला आहे. जर आपल्या गावामध्ये काही सुखादुखाचं काम आलं तर त्या ठिकाणी ते लोक त्या ठिकाणून, आपल्या जिल्ह्याहून थोडी आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरात त्या ठिकाणी येणार आहे. पण जो आपल्या गावासाठी, गोरगरिबासाठी आपल्या गावात त्या ठिकाणी राहतो, अशा स्थानिक माणसालाच आपण या ठिकाणी प्राधान्य द्या. त्या लोकांना काय वाटतं की आम्ही तालुका सोडून आम्ही कोणत्याही गावामध्ये या ठिकाणी उभं राहिलो तर आम्ही या ठिकाणी निवडून येऊ. तर ते कशाच्या भरोश्यावर निवडून येण्याचे प्रयत्न करतात? त्यांना वाटतं का आमच्याकडे पैसा आहे आणि या पैशाच्या जोरावर आम्ही या करंजखेडचा चिंचोली परिसराचे जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होऊ. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण त्यांच्या त्या दोन पैशाला बळी न पडता, त्यांच्या भूल तापेला बळी न पडता, आपण आपल्याला काय वाटतं, मोठमोठ्याले गाड्या घेऊन येते लय मोठे पैसेवाले, पण ते आपल्याला फक्त निवडणुकीपुरतेच पैसे त्या ठिकाणी देणार आहे. पण तुम्ही विचार करा, जर ते आपल्याला 1000 रुपये मतदान त्या ठिकाणी देत असेल तर आपल्याला तो फक्त मला वाटतं 200 रुपये वर्ष या ठिकाणी पडतं, तर 1 रुपये बी रोज त्या ठिकाणी पडत नाही. तर आपण त्यांच्या 1000 रुपयाला नकटं त्या ठिकाणी राहू नका, पण जो आपल्या सुखादुखात माणूस हजर राहील अशाच माणसाला आपण सहकार्य करा. कारण तुम्हाला सांगू इच्छितो, या रोडावरून ते माणसं 8 दिवसाला येणार आहे, पण हर्षवर्धन निकम या रोडावरून रोज या ठिकाणी वापरतो. तर या रोडाची काळजी जे करून हर्षवर्धन निकमला राहील, ते करून बाहेरचे आलेल्या उमेदवाराला या ठिकाणी राहणार नाही. जे करून आज या मामूच्या हॉटेल जर मामूचं दुकान लागलं तर हर्षवर्धन निकम त्यांच्या घरी विचारपूस करायला जाणार आहे का भाऊ तब्येत कशी आहे, ते बाहेरचे लोक त्या ठिकाणी येणार नाही. तर आपण त्यांच्या पैशा अडक्याला भूल तापेला बळी न पडता आपण आपल्या स्थानिक उमेदवारालाच या ठिकाणी प्राधान्य द्या. आणि वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपल्या परिसरामध्ये कंपन्या आले पाहिजे, अनेक उद्योगधंदे या ठिकाणी उभे राहिले पाहिजे. अशाच उमेदवाराला तो आपण निवडून द्या का जो आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा विकास या ठिकाणी करू शकतो, आपल्यासाठी भांडू शकतो. आता किती वर्षापासून हा रोड जसा ना तसा आहे. आज एवढा दुहेरी रस्ता असताना आपण गुडघे खड्डे या ठिकाणी पडलेले, म्हणजे फार मोठी खंत आहे. आणि करंजखेड एकदम छत्रपती संभाजीनगरमधील एक प्रसिद्ध गाव आहे आणि या प्रसिद्ध गावाचे विकास पाहिला तर एकदम झिरो आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जो आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास करेल अशाच माणसाला आपण प्राधान्य या ठिकाणी द्यावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि मी माझे मित्र व आपल्या करंजखेडचे माजी उपसरपंच निकम साहेब यांना विनंती करतो की दोन शब्द आपण या ठिकाणी बोलावे.